आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवाला नागरिकांनी सहभागी व्हावे, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. कोल्हापूर येथील शाही दसरा सण मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा होत असतो. कोल्हापूरचा शाही दसरा भारतामध्ये प्रसिद्ध आहे. शाही दसरा महोत्सव दोन हजार पंचवीस संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय, कोल्हापूर येथे आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत महोत्सवाच्या नियोजनाबाबत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली. राज्य शासनाने यावर्षी कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवाला प्रमुख राज्य महोत्सवाचा मान प्रदान केला आहे. हा मान केवळ कोल्हापूरचाच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या समृद्ध परंपरेचा आणि सांस्कृतिक वैभवाचा सन्मान आहे. बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत होणाऱ्या या महोत्सवासाठी प्रशासनाने योग्य नियोजन केलं असून कोल्हापूरच्या गादीचा ऐतिहासिक वारसा, परंपरा आणि राजकीय सांस्कृतिक ओळख यांना साजेसा भव्य आणि दर्जेदार सोहळा यावेळी अनुभवता येणार आहे. या महोत्सवात उच्च दर्जाचे सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजनपर उपक्रम तसेच कोल्हापूरच्या पर्यटन संधीचा आकर्षक आविष्कार सादर होणार आहे. नागरिकांनी या ऐतिहासिक महोत्सवात उत्स्फूर्त सर्वांनी सहभाग नोंदवून आपला संस्कृतीचा अभिमान जपावा, असं आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं आहे. केबी न्यूजसाठी सुभाष गुरव.